समर्थ. मी आज तुम्हाला पोळीचं छान कुस्करा करून दाखवणार. नाश्त्याला चारला छान काम येतो. बघा, 2-3 पोळ्या होत्या आणि एक असं खूप छान बारीक करून घेतला. याच्यात थोडा लसूण टाकला आणि तिखट पण यात टाकलं, मीठ टाकलं, असं खूप छान बारीक करून घेतला असा छानपैकी. आणि 4 कांदे कापून घेतले बघा असे. कांदे पण थोडेसे जास्त पण लाल होऊ द्यायचे नाही, कारण ते मऊ होतं नंतर. आणि बघा आता आपण असं हे कोथिंबीर टाकणार आहोत. आणि मी आता असंच हे बघा असं कुस्करा छान करून घेते. आपण त्याला पोळी चुरमा पण म्हणू शकतो. खूप छान टेस्टी लागतो खायला. मधल्या वेळेत सारखं पोळी खाऊन कंटाळा येतो ना, मग हे छान ऑप्शन आहे आपल्याला. बघा ते आपल्या आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, कमी जास्त प्रमाणामध्ये. लसूण टाकल्यानं त्याची टेस्ट छान येते. बघा लसूण पण टाकलं मी, शेंगदाणे, डाळ, कांदा इथं टाकून दिलं मी. थोडी आता छान असं मिक्स करून घेते मी आता. बघा यात थोडीशी आता वाफ येऊ द्यायची आपल्याला. आणि माहिती का, आपल्याला पोळीसारखं खाऊन काढतात आपण, सांज आपण नेहमीच खातो आणि पोळ्या कधी कधी खूप उरतात ना, जास्त उरल्या तर आपण असंच करायला पाहिजे. कधी कधी आपण पातळ पण छान होतात, चकल्यासारखे मस्त होतात ते. थोडीशी वाफ घेते मी त्याला, वाफ घेणार आहे. हे बघा आता छान त्याला छान वाफ आली आता. आमच्या सायलीला खूप आवडतं असा. आता ती शाळेमधून आली ना, म्हणून तिला मी करून दिलं, कारण रात्रीच्या पोळ्या जरा जास्त झाल्या त्या. आता मस्त करून छान कोथिंबीर घालणार आहे याच्यामध्ये. वाव, किती सुपर ताजी ताजी कोथिंबीर. आता सध्या कोथिंबीर पण छान मिळते ना. आता आमची सायली लगेच खाणार आहे. दे. बघा मी आता छान तयार केली. आता सायलीला वाढायला देते तिला खायला. ती शाळेमधून स्कूलमधून आली आहे. बघा आपल्या आवडीप्रमाणे आपण तिखट मीठ टाकू शकतो. हे बघा आता मी सायलीला देते खायला. आणि किती सुंदर कलर आला बघा. कोथिंबीर मिक्स असल्यामुळे छान पण वाटतं. बघा आता सायलीला खायला देणार आहे. तर आवडल्यास माझ्या व्हिडिओलाही सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम.